श्रीराम समर्थ. परमपूज्य बेलसरे बाबा लिहितात, आपल्याला आतील आकाशात संचार करता येत नाही, तो करता यावा यासाठी श्री समर्थ उपाय सांगतात. बाहेरच्या आकाशात अग्निबाण म्हणजे रॉकेट पाठवतात. अग्निबाणाची विद्या गुप्त असते. काही थोड्या अतिप्रवीण शास्त्रज्ञांनाच ती माहीत असते. अगदी त्याचप्रमाणे हृदयकाशात संचार करण्याची विद्या फक्त संतांनाच ज्ञात असते. स्वतःच्या आतमध्ये शिरून शुद्ध चैतन्याचा म्हणजे सच्चिदानंद ईश्वराचा शोध घेण्याचा मार्ग गुप्त आहे, मोठा रहस्यमय आहे. ज्याचे मन, ज्याची बुद्धी आणि ज्याचा अहंकार सर्वतोपरी भगवंताला चिकटतात अशा योगी भक्तांनाच ज्ञात तो असतो. त्या दीनदयाळ सत्पुरुषांनाच सद्गुरू मानून अखेर शरण जावे लागते. आपल्या अंतरी विलसणारे आत्मस्वरूप खरोखर आपलेच धन आहे. ते शोधून पाहण्यास एक विशेष दृष्टी लागते. संतांच्या अंगी ती दृष्टी असते. त्यांच्या चरणी मनापासून लीन झाले असता ते प्रसन्न होऊन कृपा करतात. कृपेतून ती दृष्टी प्राप्त होते. वास्तविक हृदयस्थ ईश्वर आपलाच आहे, परंतु त्याच्याकडे पाठ करून आपण बाहेरच्या जगात माझे माझे करीत भटकू लागतो. बाहेर भटकण्याची आपल्याला इतकी चटक लागते की आतमधील ईश्वर असून नसल्यासारखा होतो. स्वखुशीने आपण दृश्याच्या पिंजऱ्यात शिरतो व अडकतो. परिणामी स्वतःमधील आकाशात संचार करण्याची शक्ती पार गमावून बसतो. अशा बद्ध जीवांना सद्गुरू मोकळे करतात आणि आत विहार करायला शिकवतात. हृदयस्थ ईश्वर सदैव जसाच्या तसाच राहतो. तो झिजत नाही, कमी किंवा अधिक होत नाही. त्याला दृश्याचा स्पर्श होऊ शकत नाही. म्हणून राजसत्ता, अग्नी व श्वापदे यांच्यापासून त्याला भय नाही. सर्वात भयरहित व सुरक्षित असणारे ते आत्मस्वरूप केवळ भानरूप आहे. त्याचे लोपलेले भान जागे करून त्याने अंतःकरण व्यापून टाकणे यास परमार्थ म्हणतात. संत संगतीने आत्मानात्मविवेक उदय पाहून त्याच्यातून हा परमार्थ हाताशी येतो. विवेकाने अनात्माचे पांघरूण गळून पडते आणि बसल्या जागी स्वयंप्रकाश आत्मसूर्याचे दर्शन घडते. हे दृश्य विश्व म्हणजे मायेचा पसारा. आत्मदर्शनाच्या प्रकाशामध्ये तो कोटच्या कोटे अंतर्धान पावतो. दृश्य विश्वाची किंमत कळली की हे फसवे आहे हे पटते. मग मन पूर्ण संदेहरहित होऊन जिकडे पाहावे तिकडे ब्रह्मदर्शन घडते. मोठे मोठे सिद्ध पुरुष, संत व महात्मे अशा या परमार्थात विश्रांती पावतात.
सत्वगुणसंपन्न माणसाला संत संग घडला तर तोच विसावा त्याला मिळतो. परमार्थामध्ये आतील अवस्थेला मोठे महत्त्व असते. आत ईश्वराच्या ध्यानाची श्रीमंती पाहिजे. ती ज्याला नाही तो भिकारी समजावा, असे श्री समर्थ स्पष्ट सांगतात. ज्याला आत शोध घेण्याची युक्ती साधली त्याचाच जन्म सार्थकी लागतो, तोच कृतकृत्य होऊन समाधान पावतो. श्रीमद दासबोध प्रवचन पारिजात परमार्थ स्तवन भाग 2. परमपूज्य बेलसरे बाबा. श्रीराम जय राम जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ.